नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and entertainment. तर पाहूया.
आष्टी तालुक्यातील मेहकरी प्रकल्पामधील उजवा जो कॅनल आहे त्यामधून हे लिकेज पाणी चाललेलं आहे आणि यामुळे किती मोठ्या प्रमाणामध्ये पिंपळगाव आणि आनंदवाडी शिवारातील नुकसान झालं आहे हे तुम्हाला सविस्तर पुढे पाहायला मिळेल.
पोपट घाईनाथ जगताप, राहणार पिंपळगाव दानी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हे जे तलाव आहे आपला मेहकरी धरण, तिथून तर आनंदवाडीच्या शिवारापर्यंत पाणी उपळून ही जमीन वहीत करता येत नाही. तिथं गाचपान ऊस बीस हे सगळं आहे, पण त्याच्यात काहीच हाकता येईना. हे प्रशासनाला एक विनंती आहे की बाबा हे याच्या तातडीने लक्ष द्यावा आणि ते दरवाजा पाणी चाललंय पाटाला ही बंद करावा, ही आमची विनंती आहे. कारण शेतकऱ्याला काहीच करता येईना. ऊस आणि उपाळले सरी राहणं.
साधारणतः पिंपळगाव शिवारामध्ये किती लाखाचे नुकसान झाले असेल?
लाखाची म्हणजे 50-60 एकर जमीन पडीक पडली, बागायत क्षेत्र. मग एकरी किती होते बघा.
ऊस जे लावलेले आहे तुम्ही इथं, तर ऊसांचं काही करता येत आहे का?
ऊसाचं काहीच करता येईना.
त्यातनं रेजर हाकता येत नाही.
ऊसात रेजर हाकता येईना, काय त्याला खत सुद्धा टाकता येईना, कारण चालताच येईना त्याच्यात, तर काय करता येईन.
ऊसाची वाढ होते का? नाव सांगा.
राजू भाऊसाहेब जगताप, राहणार पिंपळगाव दानी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हां. हां.
पिंपळ हे रानच वैती करता नाही आले. अख्खे रान उपळून गेलेत. काही रानात पिकं आहेत तर ते काय कांबराच्या गुडघ्याच्या वर वाढले नाहीत.
पावसाने उपळले की कॅनलच्या पाण्याने उपळले?
कॅनलचं पावसाचं पाणी आणि कॅनलचं पाणी दरवाजा लिकेज असल्यामुळे इरिगेशनला दरवाजा नीट करताच आलेलं नाही. ते तसंच.
कॅनलचं पाणीच बंद व्हायना.
हा, कायम गुडघे इतकं मांडी इतकं पाणी कॅनल वाटत चालूच आहे.
असं ना?
ते पाणी वायफट चाललंय, ती बंद झालं पाहिजे.
हा, ती
दरवाजा नीट केला पाहिजे प्रशासनाने.
हा
पाटबंधारा जे कामाला माणसं आहेत त्यांनी बंद केला पाहिजे दरवाजा.
येऊन पाहिलं पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. शेतकऱ्याचा एवढं मोठं नुकसान होतं, त्यांना अजिबातच काळजी नाही.
बोला ना तुम्ही, तुमचे वावर उपाळलेत ना.
तुमचं काय नुकसान झालंय?
सांगा पूर्ण.
काय हे पाटाच्या पाण्याने, पावसाच्या पाण्याने हे पिकं वाढणार काय व्हायनात. एक तर पेरणीच नाही झाली म्हणायचं, तिथं लागवडच नाही झाली.
नाही ना, लागवड व्हायचा काही संबंधच नाही
उपळल्यामुळे विषय काय,
हा.
राहिला ना.
रानच नीट करता येणार ना.
कारण हे आता आता हे वावर बघा, यात फसत आहे. हे नांगरून टाकलं, याचं हलनाच हे अजिबात जागची.
ओलावाच हटाना, ओलावाच हटाना जमिनीचं कॅनलमध्ये पाणी असल्यामुळे निचरा होतोय त्या पाण्याचा खाली असा.
नाही नाही, याच्यात चिखोलच दिसतोय ना याच्यामध्ये.
हा,
चिखोल म्हणजे नुसता चिखोल उलची पुढे गेले फसतेत माणसं, माणसं सुद्धा जाईना त्याच्यात.
असं ना?
हे बघा ना, हे ऊस याच्यात काय करता येते का? सर गाचपणाचे यात काय काहीच व्हायना याच्यात.
वापशीच राहणे वाढानाच
ऊस सुधारणाच
पाणी नुसतं, पाणीच ते त्याच्यात नुसतं,
रानाचं.
ऊसामध्ये का?
ऊसामध्ये नुसतं पाणी आहे सगळं.
पाणी
बरं बरं.
मग काय करावं शेतकऱ्यांनी?
मग शासनाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
हां.
ह्या पाटबंधाऱ्यांनी हे पाटाचं पाणी बंद केलं पाहिजे बुवा, हे पाणी उपळत आहे, याची सुविधा काहीतरी केली पाहिजे. गाचपान गोचपान पाटातलं सरकारने ते ध्यान दिलं पाहिजे त्याच्यावर काढण्याचं.
बरं बरं.
हे नैसर्गिक आपत्तीला काहीतरी पर्याय काढला पाहिजे ना.
आणि पाटबंधाऱ्यावाल्यांनीच काळजी घेतली पाहिजे.
हा.
मेन मुद्दा जे आपल्याला इथं सर्व्हिसला माणसं आहेत पाटाची, यांनी काळजी घेतली पाहिजे बुवा, हे असं असं होतंय शेतकऱ्यांचं म्हणून.
हां.
हा, येऊन पाहिलं पाहिजे नाही नुकसान चालले शेतकऱ्याची, आपण याचा बंदोबस्त करावा
बरं.
कारण इथून लय लांबवर असं कॅनलचं अख्खा कॅनल सगळा रस्त्याने ह्याकडे त्याकडे उपळतच, त्यांनी ही याच्यावर दखलच केली पाहिजे.
पाण्याचा.
बरं बरं, चल चल. मेहकरी प्रकल्पाचा उजवा कॅनल हा लिकेज असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी येते आणि आल्यानंतर प्रत्येक एकरामधून एक एक पाचच्या मोटरचं पाणी निघतं आणि अशा प्रकारे त्यांना खरीपाचं पीकही घेता येत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये लाखो रुपयांचं नुकसान होतं. अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी प्रकल्प अधिकारी या लिकेजकडे लक्ष देतच नाहीत, कॅनलचे झाडे व्यवस्थित काढीत नाहीत, दरवाजे नीट करत नाहीत, बजेट कुठे जाते हेही कळत नाही. अशा अनेक समस्या या मेहकरी प्रकल्पाबाबत आहेत. तेव्हा तालुक्यातील नेते आणि शासन या शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देणार का, असे अनेक प्रश्न या शेतकऱ्यापुढे उभे आहेत.